कारण कोल्हापुरात एका लहान मुलानं हवेत गोळीबार केलाय. एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या घरी काम करणाऱ्या महिलेच्या मुलानं रिव्हॉल्वर चोरली आणि माळरानावर नेऊन खेळण्यातील बंदुकीप्रमाणे तीस राऊंड फायर केले. रिव्हॉल्वरमधील गोळ्या संपल्यानं हा मुलगा रिव्हॉल्वर माळरानावरच टाकून घरी परतला. पोलिसांनी विश्वासात घेऊन मुलाची चौकशी केली आणि त्यानंतर या मुलानं चोरीची कबुली दिली. ज्या ठिकाणी
करवीर उपविभागामध्ये गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस ते दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस या दरम्यानच्या कालावधीमध्ये महावीर भाऊ साकळे, राहणार पसरीचा नगर, यांच्या घरातून एक रिव्हॉल्वर आणि सदतीस जिवंत राऊंड चोरीला गेल्याची बातमी आम्हाला मिळाली. तदनंतर आम्ही दोन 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 हजार पंचवीस ला पहाटे एक वाजून सव्वीस मिनिटांनी गुन्हा दाखल केला. सदरचा गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांनी सांगितलेल्या संशयावरून आम्ही त्या घरामध्ये काम करत असणारी मोलकरीण आणि तिचा मुलगा यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. तदनंतर त्या मोलकरणी आणि मुलाची चौकशी केली असता मुलगानं, त्या मोलकरणीच्या अल्पवयीन मुलानं ती रिव्हॉल्वर आणि ते जिवंत राऊंड चोरी केल्याचे कबूल केले. त्यानंतर आम्ही त्याला पुढील चौकशीमध्ये त्या जिवंत राऊंडच्या आणि रिव्हॉल्वरचं काय केलं याबद्दल विचारणा केली, तर त्यांनी ते जिवंत राऊंड मनेरमाळ्यातल्या भागामध्ये त्या रिव्हॉल्वर मधून फायर केल्याचे कबूल केले.